नमस्कार, कल्याणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. झटपट तयार होतो, एकदा करून बघा. त्यासाठी लागणारं साहित्य: मिरच्या, कढीपत्ता, लसूण, उभा चिरलेला कांदा, बटाटे, शेंगदाणे आणि सोयाबीन. गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, मिरच्या, कांदा टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर बटाटे घालून घ्यायचे, परतून घ्यायचं चांगलं. सोयाबीन घालायची. आता मसाले घालून घेऊया. हळद, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, धणा पावडर आणि बिर्याणी मसाला टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झालं की यात धुवून घेतलेले तांदूळ घालूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. वरून मीठ टाकून घ्यायचं. झाकण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला मसाले भात शिजलेला आहे. हे बघा किती सुंदर दिसतोय. नक्की करून बघा, खूप सुंदर होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.